पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड यांनी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पोलीस ठाणे हद्दीत कोबिंग ऑपरेशन राबविण्याबाबत आदेशित केले असल्याने दिनांक पाच पाच दोन हजार चोवीस रोजी हिंजवडी पोलीस ठाणे हद्दीत कोबिंग ऑपरेशन राबविण्यात आले. सदर कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान तडीपार इसम नामे अक्षय उर्फ सोन्या काळूराम हुलावडे, राहणार हुलावडे वस्ती, साखरे वस्ती, हिंजवडी, पुणे हा त्याच्या ताब्यात कोयता बाळगताना मिळून आला. त्याने पोलीस उपायुक्त पोलीस अधिनियम एकोणावीसशे एक्क्याण्णव चे कलम छप्पन्न एक अ ब अन्वये काढलेल्या तडीपार आदेश क्रमांक पस्तीस ऑब्लिक दोन हजार तेवीसच्या अन्वये पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय हद्द तसेच पुणे शहर पोलीस आयुक्तालय हद्द व पुणे ग्रामीण पोलीस हद्दीतून दोन वर्षे चोवीस महिने करिता दिनांक वीस अकरा दोन हजार तेवीस पासून हद्दपार केले असताना महाराष्ट्र शासनाची कोणतीही परवानगी न घेता त्यांच्या आदेशाचे उल्लंघन करून तो हिंजवडी पोलीस ठाणे हद्दीत मिळून आला आहे. त्यामुळे त्यांच्यावर हिंजवडी पोलीस स्टेशन गुन्हे रजिस्टर नंबर सहाशे आठ दोन हजार ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय हत्यार कायदा कलम चार पंचवीस मुंबई पोलीस अधिनियम एकशे बेचाळीस सदोतीस एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल होऊन त्यामध्ये त्यास अटक करण्यात आले. आरोपी नामे अक्षय उर्फ सोन्या काळूराम हुलावडे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी खालील प्रमाणे गुन्हे दाखल आहे. सदरची कारवाई विनयकुमार चौबे पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड, वसंत परदेशी अप्पर पोलीस आयुक्त, बापू बांगर पोलीस उप आयुक्त परिमंडळ दोन पिंपरी चिंचवड, डॉक्टर विशाल हिरे सहाय्यक पोलीस आयुक्त वाकड विभाग पिंपरी चिंचवड यांच्या मार्गदर्शनाखाली हिंजवडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात, पोलीस निरीक्षक गुन्हे सोन्या बापू देशमुख, ऋषिकेश घाडगे, तपास पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक राम गोमारे यांनी केली आहे. रोहन सोनाडे यांचा report, Buland police times, Pune.